हाय विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव सिद्धेश्वर ज्ञानेश्वर रांधुने. मी राहणार जालना. मी झाले 15 वर्षापासून नाशिकमध्ये राहतो आहे. सर्व गोष्टी इथल्याच आहेत. पहा, झेंडूच्या फुलांचा बगीचा म्हणजे शेती केलेली आहे बघा, अतिशय सुंदर. शेतकरी आहे तर पूर्ण जग आहे, माझं असं म्हणणं आहे. शेतकऱ्यावर अन्याय अत्याचार झाला नाही पाहिजे. ह्या बा, एक औषध टाकलं जातं बघा. त्या औषधाचं नाव काय आहे बघा, स्नेक किल. हे गोगलगायला अटॅच करतं आणि खाऊन घेतं, लगेच गोगलगाय मरून जाते. पहा, हे टाकतात बघा. यांनी सकाळपासून पूर्ण
शेताला
शेताला पूर्ण खत टाकलं आहे. हे जांभळी कलरचं आहे बघा. थोडंसं जरी टाकलं तर कार्यक्रम होऊन जातो. तुमचं नाव काय आहे?
संजय पांडुरंग पालदे.
ठीक आहे.
राहणार नाशिक.
ओके. बघा, हे टाकतात बघा. पहा, थोडंसं टाकलं ना तर लगेच कार्यक्रम होऊन जातो. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो. आणि झेंडूचे फुलंही खूप महाग आहेत, तरी पण लोक काय म्हणतात, कमी भाव करा, कमी भाव करा. याच्या पाठीमागं माहिती नाही किती कष्ट करावं लागतात. तर हे तुम्ही काय किलोने आणलेलं आहे?
हे 1200 रुपये किलो.
1200 रुपये किलो. बघा, आता गोगलगायला टाकलं आणि तिनं डायरेक्ट अंग टाकून दिलं.
आता खाईल थोड्या वेळाने.
थोड्या वेळानं खाईल आणि मरून जाईल. पहा, अतिशय सुंदर आहे बघा. शेतकरी जिवंत आहे तर सगळे जिवंत आहेत. शेतकऱ्यांनी अन्न पिकवलं नाही तर तुम्ही काय गो खाणार का? म्हणून शेतकऱ्यांची इज्जत ठेवा, हीच माझी कळकळीची आणि नम्र विनंती आहे. ठीक आहे, धन्यवाद. तेव्हा का तिथं जितेंदर 12 मंजिल आणि 17 मंजिल दिसते बघा, तिच्याच बाजूनं आहे युनियन बँकच्या समोर, Lamb road, Deolali camp, 6 number नाका, शनी मंदिर.
Lamb road.
चला ठेवतो विद्यार्थी मित्रांनो. तुम्ही कसे आहात? सर्वांनी काळजी घ्या तब्येतीची. पहा, मी सोबतच आहेत, नाही तर परत म्हणता तुम्ही कसं एडिट करून बनवला का काय. लाईव्ह आहे.